माढा लोकसभा मतदारसंघात आणि सांगोला विधानसभा मतदारसंघात असलेल्या भाळवणी या अत्यंत महत्वाच्या असलेल्या गावामध्ये आहे.
भाजपवाले तर सगळं बाद माणसं आहे सगळ्यात भाजपवाले. काय दमदाटी करते ती, हे करते ती.
लाटेत ते त्यांचं कमळ फुलले, आता फुलवून दाखवा की.
मला पन्नास वर्ष शरद पवार वाटोळ केले म्हणते महाराष्ट्रात.
यानं दोन वेळाच वाटोळ करू दे, पण त्यासारखा माणूस नाही.
मतं मागून जे गेला निंबाळकर ते परत आलाच नाही.
तुतारी वाजणार.
काय होत
नव्याण्णव टक्के. काय आहे भाजपची कारकिर्दी काय आहे हो?
तुमच्या तर खासदार भाजपच आहे.
असू द्या ना, ते काय आमचा मालक आहे रोजचा. आमचं आम्ही ठरवणार कोणाला देणार, कुठला व्यक्ती.
दोन हजार एकोणीस केले ते दोन हजार चोवीस ला करणार आहे का?
नाही नाही, बदल करणार.
म्हणजे रणजित सिंह निंबाळकर खासदार आहेत, कसं आहे काम त्यांचं?
काय बघितलं नाही तेव्हा एकदा इलेक्शन आलं तेव्हा बघितलं, परत दिसला नाही बिचारा.
नाही, आम्ही नाही कमळ सोडून दुसरं कशाला टाकणार?
हा, हे पाहिजे.
कमळाला नाही.
का हो, कमळावर एवढा राग?
नाही नाही नाही, कमळ आपल्याला नाही चालत.
तुडी विलास कमळ खाली. हा हा, कमळाला नाही.
शरद पवारला गेला पुतण्या सोडून, त्याचं जिरवाय पाय गेला.
कुणाचं?
त्याचं अजित पवारच.
त्यांचं काय जिरवायचं?
मग त्याचा भ्रष्टाचार उघडा झाला ना, म्हणून गेला.
कोण गेला काय? पहिला चान्स आहे मतदान.
हा, पहिला.
बरं, कुणाला करणार आहे?
आमदार की बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
हा.
आणि इकडं?
कुठं इकडे?
हा, लोकसभेला.
लोकसभेला शरद पवार आहे, कोण असेल ते.
शरद पवार कोण असेल ती.
हा.
असं कसं काय म्हणताय तुम्ही? सगळी तरुण नाही तर राजदादाकडे गेली की शरद पवार तर वय झाले म्हणते ती.
हा, हा. नाही नाही.
होय ना?
हा, हा.
तसं काय?